ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांना सतनमोजी आदेश आणि हर हर Mahadev. आजच्या विशेष भागामध्ये आपण जो आता येणारा shravan मास आहे, या shravan मासमध्ये शिवनाम, या शिवनामाचा महिमा, रुद्राक्ष महिमा आणि शिवभस्म म्हणजे त्रिपुंड्रकाचा महिमा आपल्या शिवमहापुराणामध्ये कशा रीतीने याचं अधोरेखित किंवा वर्णन आलेलं आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. पहा, भगवान शिव महादेवांना देवादिदेव Mahadev किंवा शंभू Mahadev हे का म्हटले गेलेलं आहे? हे जेवढे भोले आहेत, हे जेवढे भोळे आहेत, हे सर्वस्वी प्रदान करते आहेत. देवी असेल, देवता असेल, यक्ष असेल, इवन राक्षस जरी असेल तर कोणताही वरदान मागे पुढे न पाहता देणारे जर कोणते दैवत असेल तर ते Mahadev आहेत. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत हे सुद्धा पाहिलेलं असाल, अनेक सिरियल असेल, पिक्चर असेल, याच्यामध्ये सुद्धा पाहिलेलं असाल की आत्तापर्यंत ज्या ज्या युगामध्ये जेवढे राक्षस होऊन गेले, हे राक्षसांचे सुद्धा सर्वात प्रिय किंवा राक्षसांचे सुद्धा आराध्य दैवत कुठले जर होते आणि आहे तर ते सुद्धा Mahadev आहेत. अनेक राक्षसांनी सर्व देवी देवतेंमधले सर्वात जास्त जर तपस्या कुठल्या देवाच्या केलेल्या असतील तर ते सुद्धा महादेवाच्याच केलेल्या आहेत. व्यास महर्षी म्हणतात की या मानव देहामध्ये पृथ्वीवरती जन्म घेतल्याच्या नंतर जे व्यक्तिरेखा, ज्या व्यक्तिरेखेंचे कितीतरी जन्मांची पुण्याई असेल, कितीतरी जन्मांचं पुण्य जेव्हा प्राप्त होते तेव्हा या मनुष्य देहामध्ये ओम नमः शिवाय म्हणजेच भगवान महादेवाचा जप करण्याचं सामर्थ्य किंवा भगवान महादेवांचं नाम घेण्याचं, आपल्या जिभेवरती ते नाम उच्चारण करण्याची शक्ती, ती भक्ती आपल्याला खऱ्या अर्थी प्रदान होते. ज्यांचे देवता हे shivji म्हणजेच शंभू Mahadev आहेत, हे तर धन्य आहेतच, परंतु घरातील कोणी एखादा जरी व्यक्तिरेखा जर शिवनाम किंवा शंभू महादेवांचा भक्त असेल तर तो संपूर्ण कुळाचा सुद्धा उद्धार करणार असतो, असं सुद्धा वर्णन आपल्याला शिवमहापुराणामध्ये मिळते. ज्यांचे आराध्य Shiv आहेत, ज्यांच्या मुखी सदैव Shiv Shiv हे नाम आहे, शिवनामाचं उच्चारण आहे, अशा या मनुष्याला, अशा या देहाला पापे हे स्पर्शसुद्धा करू शकत नाहीत, असं सुद्धा वर्णन आपल्याला शिवमहापुराणामध्ये सापडते. श्री शिवाय नमस्तुभ्यम या नामाचा किंवा महादेवापुढे गेल्याच्यानंतर या नामाचा जयघोष करणारे मुख, त्या व्यक्तीचे, त्या मानवाचे मुख हे संपूर्ण पापांचा विनाश करणारं पुण्यक्षेत्रसुद्धा होते, हे सुद्धा वर्णन आपल्याला शिवमहापुराणामध्ये सापडते. शिवनाम असेल, रुद्राक्ष असेल आणि ते त्रिपुंड्रक असेल, म्हणजे कपाळी जो आपण महादेवाचा भस्म धारण करतो, जो आता तुम्ही माझ्या कपाळी पाहतात, याला त्रिपुंड्रक म्हटलं गेलेलं आहे. म्हणजेच शिवनाम, रुद्राक्ष आणि त्रिपुंड्रक हे तीन वस्तू महादेवाच्या सर्वात प्रिय मानले गेलेले आहेत आणि या तीन वस्तू यांना खऱ्या अर्थी त्रिवेणी संगमाचं पुण्य हे प्राप्त आहे. अशा मनुष्याला हे त्रिवेणी संगमाचं पुण्य प्राप्त होते, हे सुद्धा व्यासजी आपल्याला शिवमहापुराणामध्ये सांगतात.
भगवान आदिनाथ म्हणजेच शिवशंभोंचे नाव हे गंगासुद्धा आहे. विभूतीला यमुना हे नाम दिले गेलेलं आहे, तर रुद्राक्षाला सरस्वती हे नाम दिले गेलेलं आहे. त्यामुळे गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचं फल संगमातनं ज्या मनुष्याला प्राप्त होते तेच फल जो व्यक्तिरेखा त्याच्या शरीरावरती त्रिपुंड्रक म्हणजे शिवमहादेवाचा भस्म, अंगामध्ये गळ्यात रुद्राक्षाच्या माळा किंवा रुद्राक्ष आणि मुखी महादेवाचे नाम घेतो त्याला या त्रिवेणी संगमाचं फल प्राप्त होते, हे सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये माहिती मिळते. हा त्रिवेणी संगम म्हणजे समस्त पापांचा नाश करणारा ठरतो, हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. एक वेळच्या कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने शिवनाम, रुद्राक्ष आणि त्रिपुंड्रक या तिघांपासून मिळणारं जे फळ आहे, जे पुण्य आहे ते एका तराजूमध्ये तोलले, तर दुसऱ्या तराजूमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांच्या संगमापासून प्राप्त होणारे जे फळ आहे, जे फल आहे ते एका तराजूच्या दुसऱ्या बाजूमध्ये ठेवले. तर हा तराजू समान पातळीवरती चालला गेला किंवा तो समान पातळीवरती आला, ज्याला आम्ही इक्वल म्हणतो. याच्यातनं हा बोध सिद्ध होतो की या तीन नद्यांच्या संगमापासनं जे स्नान केल्याच्या नंतर पुण्य किंवा पवित्र असे आपल्याला पुण्यफल प्राप्त होते, हेच पुण्यफल ज्या घरामध्ये, ज्या मनुष्याजवळ त्रिपुंड्रक, रुद्राक्ष आणि मुखी शिवनाम असेल अशा व्यक्तिरेखेला सुद्धा हे पुण्य निश्चितपणे प्राप्त होते. एवढेच काय तर भगवान विष्णू, ब्रह्मदेवता आणि इतर सर्व देवी देवतासुद्धा त्रिपुंड्रक, रुद्राक्ष आणि शिवनामाचा जयघोष अवश्यपणे करताना दिसतात. महाघोर असे पातके, महाघोर असे पाप, ब्रह्महत्यासारखे पापसुद्धा शिवपूजनाने, शिवनामाने याचे दोष हे नाहीसे होतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे मनुष्य देहामध्ये व्यक्तिरेखेने स्त्री असो अथवा पुरुष असो यांनी सदैव शिवनाम याचा जप करावा, शिवमंत्रांचा जप करावा. जो व्यक्तिरेखा मनुष्यदेह शिवनामाचा जप करतो आणि शिवाला प्रिय असलेला भस्म रुद्राक्ष धारण करतो, शिवावरती बिल्वपत्र अर्पण करतो, त्रिसमये किंवा त्रिकाल संध्या करतो किंवा तिन्ही वेळेमध्ये शिवाचं पूजन करतो, असा मनुष्य शिवस्वरूपसुद्धा प्राप्त करतोच आणि सर्व विघ्ने, अरिष्टे, पातके, पापे याचा समूळ नाशसुद्धा करायचं सामर्थ्य ठेवतो. हे शिवभक्ती आहे. त्यामुळे जसं की मी मगाशी म्हटलं त्या अनुषंगाने अनेक जन्माच्या पुण्याईच्या नंतर खऱ्या अर्थी मनुष्याला शिवभक्तीही प्राप्त होते. त्यामुळे जो व्यक्तिरेखा शरीरावरती त्रिपुंड्रक धारण करतो, रुद्राक्ष धारण करतो आणि त्याच्या मुखी म्हणजेच महादेवाचे जे नाम हा सदैव जप करत राहतो, असा व्यक्तिरेखा या घोर कलियुगामध्ये, या घोर रूपी संसारामध्ये राहून सुद्धा सदैव पवित्र राहतो. महादेवाचे तर हजारोहून अधिक नाम आपल्याला शास्त्रामध्ये, अनेक ग्रंथांमध्ये, स्तोत्रामध्ये, स्तुतीमध्ये सापडतात. महादेवाच्या एका नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे, समजून घ्या, महादेवाच्या एकाच नामामध्ये, कोणत्याही एका नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे की कोणत्याही पद्धतीचे पाप याला जाळण्याची क्षमता महादेवाचे एक नाम ठेवते. आणि व्यास महर्षी तर असेही म्हणतात की महादेवाच्या एका नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे, एवढं पाप जाळण्याची ताकद आहे, तेवढे पाप संपूर्ण आयुष्यामध्ये एक व्यक्ती करूसुद्धा शकत नाही. एवढी ताकद शिवनामामध्ये, महादेवाच्या नामस्मरणामध्ये आहे. शिवमहापुराणामध्ये विद्वेश्वर संहितामध्ये एक सुंदर वर्णन आम्हाला या बाबतीमध्ये पाहायला मिळते. पापाना हरणे शंभोर्नाम्रः शक्तिर्हि यावती शक्नोति पातकं तावत् कर्तुं नापि नरः क्वचित. भगवान शंकर के एक नाम में पाप हरण की जितनी शक्ति है उतना पातक मनुष्य कभी कर ही नहीं सकता. हे याचं थोडक्यामध्ये स्वरूप आहे. त्यामुळे या येणाऱ्या shravan मासमध्ये तुम्ही त्रिकाल पूजन करण्याचा प्रयत्न करा. ज्या व्यक्तिरेखांना कामामुळे, व्यवसायामुळे शिवपूजन करायला जमत नसेल किंवा अशा या सर्वच्या सर्व व्यक्तिरेखांनी प्रदोषकाली शिवमहापूजन करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. प्रदोषकाल म्हणजे सूर्यास्तानंतरची बेला, सूर्यास्त होण्याच्या पंधरा मिनिट पूर्वी, सूर्यास्तानंतर पंधरा मिनिट नंतर, हा एक थोडक्यामध्ये जो आपल्याला चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा काल मिळतो याला प्रदोषकाळ म्हटलं गेलेला आहे. समजा तुम्हाला प्रदोष काळामध्ये जर महादेवाची सेवा करायला जमत नसेल तर अशा व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तावरती, विष्णू मुहूर्तावरती सुद्धा पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. महादेवाचं पूजन हे कोणत्याही समयी तुम्ही करू शकता, याला कोणताही विशेष असा विधी विधान नियम हे लागू होतच नाही. महादेवाची पूजा सर्वोपकाळी ही सदैव ही शुभता प्रतीक किंवा शुभता याची द्योतक आणि तुम्हाला शुभाशीर्वाद देणारी सदैव ठरत असते. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसं त्या अनुषंगाने तुम्ही महादेवाचं पूजन करू शकता. महादेवाचं पूजन करताना तुम्ही शिवलिंगावरती दुग्धाभिषेक असेल, जलाभिषेक असेल हे तुम्ही अवश्यपणे करू शकता. सोमवारच्या दिवशी जवळ असलेल्या शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्ही शिवदर्शन म्हणजेच शिवपिंडीचे दर्शन तुम्ही तिथे जाऊन करू शकता. शिवपिंडीवरती जमलं तर तिथे सुद्धा अभिषेक अवश्यपणे करू शकता. महादेवाचा कोणता मंत्र जप जपावा याबद्दल संभ्रमात असेल तर तुम्ही नम शिवाय हा मंत्र जप करू शकता. याला पंचाक्षरी मंत्र हे म्हटलं गेलेलं आहे. परंतु ज्यावेळेस यापूर्वीच्याही एका एपिसोडमध्ये मी तुम्हाला शिवपंचाक्षरी दीक्षेविषयी जे माहिती दिलेली आहे या अनुषंगाने ओम हा जो प्रणव आहे याला संपुटित करून ज्यावेळेस ओम नम शिवाय हा मंत्र जप जपला जातो, हा केला जातो, याच्यामध्ये गुरुविधान हे लागू होतात, हे मंत्रस्वरूप हे प्राप्त होते. त्यामुळे या मंत्रस्वरूप म्हणजे ही मंत्रदीक्षा ही आगामी येणाऱ्या shravan मासच्या काळामध्ये आम्ही देणार आहे.
शिवमंत्र म्हणजेच शिवपंचाक्षरी दीक्षेविषयी माहिती हवी असेल, ती दीक्षा तुम्हाला ग्रहण करायची असेल, त्याच अनुषंगाने रामेश्वरम या तीर्थक्षेत्रात नसलेली रुद्राक्षाची माळ असेल किंवा कुबेर कुंकुम असेल, मीनाक्षी अम्मन येथील कुंकुम असेल, इवन त्रिपुंड्रक भस्म ह्या सर्व गोष्टी प्राप्त हे तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्याच्यावरती कॉल करू शकता आणि येणाऱ्या शिवपंचाक्षरी दीक्षेबद्दल सुद्धा माहिती प्राप्त करून तुम्ही तुमचं ॲडमिशन याच्यामध्ये करू शकता. या अनुषंगाने तुम्ही यथाशक्ती यथामती जसं जमेल तशी शिव महादेवाची भक्ती, पूजन, याजन हे करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आशा आहे आजच्या भागामध्ये जी मी माहिती देण्याचा प्रयत्न केला म्हणजेच शिवांचे नाम, रुद्राक्ष आणि त्रिपुंड्रक याबद्दल माहिती देण्याचा थोडक्या भाषेमध्ये मी प्रयत्न केला. खऱ्या अर्थी जर पाहिलं तर त्रिपुंड्रक असेल, रुद्राक्ष असेल, शिवनाम महिमा असेल, यावरती बोलण्यासाठी हा मुळामध्ये एवढा वेळ हा पुरेसा नाहीच आहे. अनेक जन्माची पुण्यही असते जेव्हा एखादा व्यक्ती, एखादा संत, एखादा साधू हा शिवमहिमा किंवा शिवाचे महिमा गुणगान हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हीसुद्धा पुण्य असे पावनात्मे आहात जे ह्या सर्व गोष्टी तुम्ही ग्रहण केल्या आहे, जे तुमच्या कानी पडलेले आहेत. त्यामुळे आशा आहे या shravan मासमध्ये जो आता लवकरच सुरुवातसुद्धा होणार आहे, त्यामुळे तुम्ही एक संकल्प करा की shravan मासच्या या महिन्यामध्ये मी अमुक अमुक दिवशी किंवा अमुक अमुक संख्यामध्ये जप करण्याचा प्रयत्न करेल किंवा अमुक एखाद्या दिवशी किंवा अमुक एवढ्या दिवसांसाठी मी शिव म्हणजेच महादेवाच्या शिवलिंगाचे पूजन करण्याचा प्रयत्न करेल. ज्या घरांमध्ये शिवलिंग स्थापित नाही आहे त्या घरांमध्ये अवश्यपणे शिवलिंगसुद्धा स्थापित करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि महादेवाप्रती केली जाणारी जी तुमची भक्ती असेल, भलेही फूल नाही फुलाची पाकळी अनुषंगाने जर तुम्ही करत असाल, महादेवाला तुम्ही फूल जरी अर्पण करत असाल तरीसुद्धा ती भक्ती तुमची पावणारी आहे. हा shravan मास एवढा पवित्र असा पुण्यप्रद आहे, त्यामुळे अवश्य प्रयत्न करा या shravan मासमध्ये यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या अनुषंगाने हे भक्ती मार्ग किंवा ही भक्ती करण्याचा आणि शिवपंचाक्षरी दीक्षेमध्ये जर तुम्ही तुमचं एनरोल करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करून ओम नमः शिवाय या मंत्राची दीक्षासुद्धा घेऊ शकता. आशा आहे आजच्या भागामध्ये जी मी माहिती देण्याचा प्रयत्न केला निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन हे सुद्धा बटन तुम्ही ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ हे ज्या ज्यावेळेस आपल्या चॅनलवरती प्रदर्शित होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे तुम्हाला प्राप्त होईल. हा निश्चितपणे तुमचा फायदा आहे. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश, हर हर Mahadev.